Hello everybody. So सगळं तुम्ही जर माझा लास्ट ब्लॉग बघितला असेल तर आम्ही आमच्या घरात लग्न आहे आणि त्याच्यासाठी आज सर्व वाळवणाचे पदार्थ पण बनवायचे असतात. सो फर्स्ट आम्ही बनवतो की मिक्स डाळींचे वडे बनवतात. सो आज सकाळी उठली आणि त्याची तयारी चालू होती, तर इथे ते वाळ बनव बनवायचं होतं आणि पाच बायकांनी ते पूजा करायची असते आणि मग ते असं पाटावर प्रत्येक बाईने असं थोडं थोडं ते वडे बनवायचे असतात. त्याच्यासाठीच आमच्या बाजूच्या मावशी आल्या होत्या. मी पण सकाळी लवकर तयारी केली होती आणि असे वडे अशी पूजा केली आणि त्याच्यानंतर आम्ही पाटावर वडे बनवले होते. त्याच्यामध्ये बिट्टू पण आमच्या घरी सकाळी सकाळी आला होता चिकूला भेटायला त्या आणि चिकूची पण मस्ती चालूच होती. तुम्ही बघू शकता, असं छोट्याशा प्लेटमध्ये आम्ही ते पीठ घेतलं होतं आणि असं असे छोटे छोटे हाताने वडे तोडून बनवून घेतले. सगळ्यांनी बनवायचे म्हणजे मान असतो, कारण की पहिली आपण सुरुवात करत असतो, आपल्या घरी का लग्न कार्य असतं त्याच्यामुळे. तर हे सगळं झाल्यानंतर आमच्या घरात ज्या आजूबाजूच्या बायका आल्या होत्या पूजेसाठी, त्यांच्या त्यांना आंटी आणि मम्मीने हळदी कुंकू दिलं आणि सगळ्यांना चहा बनवला होता. सगळ्यांनी चहा घेतला आणि मस्त गप्पा मारत होते आणि सोबत चिकू खेळत होता. आणि त्याच्यानंतर बाकीचं जे भरपूर उरलेलं पीठ होतं त्याचा सगळ्यांसाठी वडे बनवायचे असतात. हे मिक्स डाळीचे वडे असतात आणि त्याचं आम्ही जे पीठ होतं ना त्याचं थालीपीठ पण बनवलं होतं, जे खूप यमी लागतं. मस्त कांदा घालून बनवायचं, छान कोथिंबीर टाकून खूप यमी लागतं. आणि असे पद्धतीने वडे चाळणीमधून बनवायचे असतात, तुम्ही बघू शकता. चलो, thank you, bye bye, thank you for watching.